लोकांच्या पेनात कॅमेरे आहेत. उद्या जर तुम्ही दंगलीमध्ये दिसले तर तुम्हाला माहीत नाही पण 10 वर्ष शिक्षा आहे. तुम्ही हाताने झेती करू नका. ही लोकांना काय यांचा स्वार्थ साधायचा, हे सत्ता पिपासू लोक आहेत, हे सत्तेसाठी तुम्हाला वापरून घेतील, सीझन संपल्यावर सोडून देतील. आणि आत्तापर्यंत एकही गरीबाचा श्रीमंताचा पोरे आत गेला नाही. तुम्हाला माहिती म्हणून सांगतो पूर्ण, उद्या तुम्हाला कोणतंही सरकारी काम करायचं असेल तर पोलीस व्हेरिफिकेशन दाखल्याशिवाय होत नाही, हे ध्यानात ठेवा. उद्या तुम्ही 5-5 किलोमीटर पळाले, छाती कमवली, उंची कमवली, पोलीसमध्ये जायचं आहे, दाखला चुकीचा मिळाला, संपली जिंदगी. उद्या मिलिटरीत जायचं आहे, उद्या खताचं दुकान काढायचं आहे, उद्या औषधं दुकान काढायचं आहे. आपण छत्रपतीच्या रक्तातली माणसं आहे, आपल्याला घामानं कमवायची सवय आहे. तुम्ही मराल ना, तुम्ही ह्या लोकांना काय घेणं? आणि लोकांना वाटतं इंदुरीकर काही बोलतो, काही नाही. गरिबांचे संसार बसलेत, बसले ना. 10 वर्षे शिक्षा म्हणजे तुम्ही काय खेळ समजला? हा, उद्या तुम्ही छाती कमवली, उंची भरली, मिलिटरी केलं, उद्या तुम्हाला 400 दे. हे लोकांना काय आहे? अहो यांनी एवढं कमवून ठेवले महाराज, डाव्याला पेटवलं तर श्रद्धापर्यंत धरून निघाल. यांचं काय झालं? हा, यांना गावता हाकायचे का चिंगळे निवडायचे आहेत का वासरा आखडायचे का बकरं बांधायचे? यांना काय करायचं? यांना फक्त ठेवलेलं उकरायचं आणि बाहेर काढायचं. तुम्ही मी फक्त लाखात खेळतोय, लाखात, तरी आपण पागल आहे लाखात. ही लोक रोज कुटीत खेळतात, रोज कुटी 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 म्हणजे त्यांची चुनीची पुडी आहे. तरी विनोद आहे, पण ते कुटी शब्द सुद्धा सहज म्हणतात. आपली लाटणं सकट इकडं तर कुटी होणार नाही. उशीन गादी उधार. तुम्ही अभ्यास करीत नाही महाराज. आणि आपल्या लोकांना काय सवय लागली, मोठ्या माणसाच्या मागं हिंडलं म्हणजे आमची किंमत वाढती, हा सगळा भ्रम झाला लोकांना. वापरून घेतात लोक हे. लोकांना काय घेणं? पोरांनो काही नाही केलं, आम्हाला नुसतं बाहेरच्या राज्यात जायचं, ते काढावं लागतं ना कार्ड, तर त्याला माहिती 2 महिने गेले. आम्ही काय बँका लुटल्या, पण माझ्या खरं बोलल्यामुळे माझ्या तक्रारी मोकर होत्या. बेकार काम आहे मला. आपल्याला तुम्ही ह्या लोकांच्या नादीच लागू नका. आणि हे जर म्हणले तुम्हाला धर्माचं प्रेम आहे, आम्हाला तुम्ही धर्म शिकवू नका. तुमचा धर्म माईकवर आहे, आमचा धर्म हृदयात आहे. सीझन काढून घेते आणि सोडून देते, जिंदगी बरबाद होईल तुमची जिंदगी. आणि तुम्हाला तवा आठवण येईल इंदुरीकर काय म्हणत होता. कुठंतरी येळभर सभेला हिंडायचं आणि एक समोसा खायचा, नाही पागल. तो समोसा असा का 3 चड्ड्या खराब झाल्या, काय ते समोसा.
हे मरायचं घेणं देणं. 100 वर्ष जगण्यापेक्षा 10 दिवस जगायचं, पण वाघ होऊन जगायचं. मग काय भिकारी होणार आहेत का काय दुसऱ्याच्या लग्नात नाचायला? दरिद्री आहे का? आणि ते नवरदेव आपल्या 20 रुपये वावरून टाकेल आणि ते बी आपल्याला देत नाही, बँडवाल्याला देते. काय काम असतं? आणि 20 रुपयावर आपण केवढा येडेपणा आहे. ए छत्रपतीने सांगितलंय आपल्याला, बुटाची पॉलिश करून जगायचं, बुट चाटून जगायचं नाही. आपण खानदान माणसं आहे, आभार का बरं का, क्षत्रिय माणसं आहे. भंगार म्हणणार आहे. हे हे का हे का मला काय तू गटप्रमुख काय गटप्रमुख कोण खातो तुला? थुकेल तर मग वाळून खातो काय गटप्रमुख? अरे तुम्हाला उत्पन्न काय? हे चला, ही म्हणली बाई, हे गाथा तयार झाला, ज्ञानेश्वरी तयार झाली, आता तू मरणार. कोण म्हणती? इच्छा. कोणाला? बसलं kirtan मायेला. माया म्हणली बाई, bhajan केलं मी मरण मरण मला माहिती, पण तुला माहित नाही बाई, मला लग्न न करता मला लग्न न करता 16 पोर आहेत मायेला. किती? 16. आणि माझे पोर असे का कोणालाही संपू शकतात. ही म्हणती सांग तुझी पोरं कोण आहे. ऐका 16 पोरं आता मायेचे बरं, कोणाचे? हे बरे, कोणाचे? हे बरे सरळ कोणाचे? मायेचे. ऐका कोणते कोणते? एक मी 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 महाराज आहे, तू चक्रम आहे. तुला कोण सांगितलं तू महाराज? आणि तू पांडुरंगाचा निरोप पोचवणारा गडी आहे. आमच्याकडे नवीन कीर्तनकार झाले का नवीन? पहिले काय होतं, टीव्हीला kirtan नव्हती. 2-4 वर्षापासून टीव्हीला kirtan जायला लागले. टीव्हीवाले पैसे देत होते बाबांना पहिले. आणि आमची महाराज याडपाट, त्यांना वाटलं टीव्हीत गेलो बाबा मोठा होतो, यांनी त्यांना पैसे दिले. अरे मी